अरे वाजवा तुम्ही, वाजवा.
होय, हे काय नाही चाललंय? अरे थांबवायचा आता बस झालं.
ए मंजिरी, काय पण आपली कंप्लेंट केली ते काय?
ए राया, आज मी नाही केली कंप्लेंट, अजिबात नाही.
आज आपण स्वतःहून आलोय, कळलं का? आणि तुमचं हे सगळं आहे ना नाटकं आत्ताच्या आता बंद झाली पाहिजे.
हो साहेब, वास काय करताय? अहो इथे काही नुसतं नाटकी करत नाही, ते समजायचं यायला लागले.
प्रिव्ह्यूला आलो.
इथं आम्ही आलो पीयूला.
रिव्ह्यू
हा.
अरे काय याला येडबीड लागले काय?
वय वय, मला नाही, समजायचे लागले, समजायचे याड लागले प्रेमाच्या. चला चला साहेब, या तुम्ही बा.
Thank you सगळ्यांना. खूप खूप मनापासून आभारी आहोत आम्ही की आज तुम्ही वेळात वेळ काढून आज आमच्या या प्रिव्ह्यू साठी इथे हजेरी लावली. Thank you.
आणि जसं आज आम्हाला एकदा वेड लागलं होतं, तसंच I hope या सिरियलने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लागेल.
तर चला भेटूया आतमध्ये. आम्ही काय राडा केला तुम्हाला आतमध्ये दिसेलच आणि ते मग तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा, जसं कायम पोहोचवता, कारण अं, तुमच्याशिवाय आमची सिरियल लोकांपर्यंत पोहोचणार नाही.
हा.
सो चला, धन्यवाद. सगळ्यांनी एकदा बोलूया, येड लागलं प्रेमाचं.
चलो.